या बातमीचे प्रायोजक आहेत आर के अर्थ मूवर्स मंद्रुप. यांच्याकडे विहीर, शेततळे, पाईपलाईन इत्यादी कामे करून मिळेल. संपर्क मोतीलाल राठोड, चौऱ्याण्णव दोनशे दहा बावीस चारशे एक्क्याण्णव.
आपली आज टीम डिक्लेअर केली ना, कॅप्टन सुद्धा डिक्लेअर झालेला आहे. कुमार आणि कुमारी यांच्या टीमच्या बरोबर जाणारे कोच अनिकेत बनसोडे, राजपूत मॅडम, अजून कोण आहे, गायकवाड सर, आणि त्या सगळ्यांना आणि मुलं अंडर फोर एटीन अंडर एटीनच्या मुली, विशेष करून मुलींना मला आणि मुलांना सुद्धा एक विनंती करायची आहे की आपल्याला माहिती आहे की आपण अंडर फोर्टीन राज्यात एक नंबर आलेलो आहे मुलीची टीम, आणि आज आपल्या त्यातल्या चार मुली नॅशनल खेळायला गेलेल्या आहेत आणि त्या चार मुली उद्या परवा दोन दिवसात अन सुवर्ण काय म्हणू आपण त्याला गोल्ड मेडल घेतील. ती जिद्द तुमच्यात ठेवा आणि तुम्ही सुद्धा तशाच पद्धतीचे आपल्या चार पाच मुली जर आपण अंडर एटीन पण जिंकलो तर चार पाच मुली आपल्या घेतील आणि त्या पद्धतीने तुमचा खेळ, विशेष करून मुलांचं पण आपण पहिल्या चार पाच मध्ये येतोय. मित्रांनो, मला तुम्हाला विनंती करायची आहे की तुमच्यापेक्षा मुलींची टीम चांगली जाते, अंडर फोर्टीन असू द्या, अंडर एटीन असू द्या, ओपन, आणि मुली दोन तीन चार असतात तर तुम्ही सात आठ सहा असं होतंय, तर तुम्ही सुद्धा त्यात प्रगती करून पहिल्या तीनमध्ये येण्याचा प्रयत्न करा आणि मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. इथं कार्यक्रम घेण्यासाठी म्हणजे हे शिबिर घेण्यासाठी बबलू शेख आणि मोहन राजपूतांनी जे कष्ट घेतले, कोळी वगैरे सगळ्या सहकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. तसेच ज्या स्पर्धा आयोजन करण्यासाठी आणि इथं ग्राउंड उपलब्ध करून देण्यासाठी पाटील सर असतील, वाघ सर असतील, शेत संधी सर असतील आणि आमचे सचिव संगवे सर, या सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि मुला मुलींना तुम्हाला चांगलं तुमचं खेळ हो चांगला खेळ व्हावा यासाठी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
असोसिएशनचे अध्यक्ष माननीय महेशभाई गादेकर साहेब, आमचे मित्र अजित संघवी सर आणि सर्व विचारपीठावरील ज्येष्ठ, रमाबाई आंबेडकर आश्रमशाळेला मुली आणि किशोरी गटाच्या खो खो स्पर्धाची जी संधी दिली ह्या लोकांनी, त्यासाठी हा प्रयोग निंबर्गीसारख्या ठिकाणी हा पहिल्यांदाच झाला होता. जिल्हास्तरीय मॅचेस पहिल्यांदाच झाले होते. फार मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागात याचं कौतुक झालं. पण मी एक गोष्ट आवर्जून सांगेन की खो खोच्या स्पर्धेनंतर मी माझ्या गावात गेल्या पाच सहा दिवसापासून बघतोय, अगदी छोटे छोटे लाईटच्या खांबाला देखील मुलं पकडून खो करायचा म्हणजे खो देत आहेत. मी नेहमी माझ्या गावात एक विषय सांगत होतो की आमच्याकडे मोहरमच्या नंतर किमान पंधरा दिवस लहान मुलं हातात पंजा घेऊन ते अंगात देव आलाय असा प्रयोग करायची. मग त्याच्यावर मला नेहमी असं वाटायचं की खेळाचं वातावरण जर गावात तयार झालं, एखादा खेळाडू नॅशनल लेवलला स्टेट लेवलला गेला तर तीच परंपरा गावात उभी राहते. मी ह्या संदर्भात एकदा सहज अजित सरांना बोललो होतो आणि अजित सरांनी क्षणाचा विलंब न करता लगेच शेतसंधी सरांना निरोप पाठवला आणि शेतसंदरांनी त्याचा फॉलोअप इतका जबरदस्त घेतला की बऱ्याच अडचणी असतात ग्रामीण भागात, रोलर मिळत नव्हतं, बबलूला त्याची कल्पना आहे. आम्ही जवळपास पंधरा दिवस फिरत होतो, पाऊस पडून गेलं होतं, रोलरची इतकी मोठी अडचण, बबलूने ती व्यवस्था केली आणि ते व्यवस्थित होऊ शकलं. मला ही संधी खो खो असोसिएशनची दिली, त्याच्यासाठी मी जे काही प्रयत्न केलो, काही उणीवा राहिल्या असतील तर त्याबद्दल मी माफी मागतो असोसिएशनचं. पण मला एका गोष्टीचा आनंद आहे की मुलं अशी तयार होऊन जेव्हा बसतात ना, जे काही मी छोटंसं प्रयत्न केलो त्या प्रयत्नाला यश आलं असं मला आवर्जून वाटतंय. मी मुलांना आणि मुलींच्या दोन्ही टीमला शुभेच्छा देतोय की कदाचित पुढचा जो सत्कार आहे तुम्ही स्टेटला जिंकून आलाय आणि त्याचा मोठा ह्याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात सत्काराचा समारंभ घडो आणि तुम्ही जिंकावं अशाच मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.